नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रेफरन्स कसे द्यायचं ते लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. पवित्र पोर्टल teachers recruitment दोन हजार बावीस सेकंड राऊंडसाठी आपल्याला प्रेफरन्स कसे द्यायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सुरुवातीमध्ये काय करायचं, पवित्र पोर्टल ही वेबसाईट ओपन करायची आहे. ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. हे पवित्र पोर्टलचं पोर्टल या पद्धतीने तुम्हाला दिसेल. Government of Maharashtra School Education and Sport Department, Pavitra portal teacher recruitment दोन हजार बावीस. आता आपल्याला हे असं पोर्टल दिसेल. आपल्याकडे log in I D, user आणि पासवर्ड आपल्याला लक्षात असेल, लक्षात नसेल तर फॉरगेट करून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, फॉरगेट करून घ्यायचं आहे. फॉरगेट केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर फिलअप करायचा आहे आणि नंतर आपल्याला मोबाईल नंबर फिलअप करायचा आहे. तर चला तर आपण लाईव्ह आपल्याला प्रेफरन्स कसं द्यायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहेत. ओ टी पी तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. ओ टी पी fill up केल्यानंतर जसं तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा दिसत असेल, जसं आहे तसं फिलअप करायचं आहे. Seven F two D S असं तुम्ही जसं आहे तसं कॅप्चा फिलअप करून घ्यायचं आणि व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. बघा मित्रांनो, या ठिकाणी पोर्टल ओपन झालंय माझं. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, दोन ऑप्शन खाली दिसणार आहेत, proceed to fill preference form without interview आणि proceed to fill preference form with interview. आता आपल्याला काय करायचं आहे, generate, delete preference, select preference, assign preference आणि रिअरेंज प्रेफरन्स प्रेफरन्स आणि लॉक प्रेफरन्स असं तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसत असेल. तर आपल्याला सुरुवातीमध्ये तुम्हाला मी विदाऊट इंटरव्ह्यूचं ऑप्शन कसं सिलेक्ट करायचं, आपल्याला कसे या ठिकाणी पोर्टलवरती अप्लाय करायचं, नंतर आपल्याला विद विथ इंटरव्ह्यूचं कसं आपल्याला ऑप्शन अप्लाय करायचं, सेम प्रोसेस असेल तर फक्त तुम्हाला मी विदाऊट इंटरव्ह्यूचं दाखवतो. तर या proceed to fill preference form without interview या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
वेट करायचं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी डिलीट जनरेट प्रेफरन्स आणि डाउनलोड जनरेट प्रेफरन्स. तुम्हाला आधी या ठिकाणी काय करायचं, एक पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं विथ विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आलं असेल तेवढी जाहिरात तुम्हाला या प्रेफरन्स तुम्हाला या पी डी एफमध्ये दिसणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी एकूण किती आले आहे ते तुम्ही पण चेक करू शकता. खाली वर या ठिकाणी घ्यायचं आहे. हे बघा असं, तर मला सात आले एकूण. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता आपल्याला प्रत्येक आपल्या बघा सोलापूर आहे एक number, education officer primary Solapur या ठिकाणी जाहिरात आपली दिली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या कॉर्नरला यायचं आहे, व्ह्यूज. हे बघा तुम्हाला वक्रबिंदू या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला जाहिरात दिसेल आणि त्या ठिकाणी एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे मित्रांनो, आपल्या कॅटेगरीची जागा आहे का त्या ठिकाणी त्या चेक करून घ्यायचं आहे, किंवा ओपनमध्ये दिलं असेल तरी तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यात जागा असेल तर त्या त्याच्यात तुम्हाला काय करायचं, प्रेफरन्स देताना तुम्हाला एक नंबर दोन नंबर कसे द्यायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीमध्ये तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि जाहिरात बघून घ्यायचं आहे. आता हे एवढे सात आले मला, तर मी सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केलं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला select preference of your choose without with without interview introduction तुम्ही लीड इथे रीड करून घ्यायचं. Select search category and click on search preference button. A list of all preference under that search will be display. आता हे तुम्हाला व्यवस्थित हे सर्व इंट्रोडक्शन तुम्ही वाचून घ्यायचं. या ठिकाणी सर्व इंट्रोडक्शन दिले. ते नंतर आपल्याला सर्च प्रेफरन्स डिस्ट्रिक्ट, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कोल्हापूर, नागपूर, सोलापूर असं दिले आपल्याला, छत्रपती संभाजीनगर या चार जिल्ह्यात तुम्हाला कुठे अप्लाय करायचं आहे, तर आपण ऑल तुम्हाला ऑल ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स अप्लाय करायचं आहे, तर ऑल या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. नंतर एज्युकेशन लेवल बघायचं आहे, एज्युकेशन काय असेल बघा, सेकंडरीला करायचं असेल तर सेकंडरी किंवा ऑल किंवा ऑल या ठिकाणी ऑप्शन ठेवायचं आहे. नंतर मीडियम काय असेल तुमचं, तर माझं मराठी आहे तर मी मराठी सिलेक्ट केले. नंतर या ठिकाणी डेझिग्नेशन बघा, हायर एज्युकेशन टीचर्स आणि ग्रॅज्युएट टीचर. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला दोघांसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही ऑल करायचं आहे, किंवा ग्रॅज्युएट टीचर यासाठी नऊ ते दहा पर्यंत तुम्ही पात्र असाल तर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर मी ऑल केलं आहे मित्रांनो. नंतर सर्च या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सर्च या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला select preference of your choice या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्हाला वन बाय वन सिलेक्ट करायचं आहे, सर्व ॲड करायचे. बघा ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स या ठिकाणी तुम्ही टिक केल्यानंतर सर्व ॲड करायचे. तर मी सर्व मला सर्व ॲड करायचं आहे, तर मी या ठिकाणी सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ॲड सिलेक्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघा, सिलेक्टेड प्रेफरन्स ॲड सक्सेसफुल, आता सक्सेसफुल झाले. ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला सिलेक्टेड डिलीट सिलेक्टेड प्रेफरन्स, आपल्याला ज्या ठिकाणी अप्लाय करायचं नसेल त्या ठिकाणी काय करायचं या बॉक्समध्ये क्लिक करून द्यायचं आणि डिलीट सिलेक्टेड प्रेफरन्स या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं. तर मला सर्व ठिकाणी हे विदाऊट इंटरव्ह्यूचं आहे, तर मला सर्व ठिकाणी या ठिकाणी मला प्रेफरन्स द्यायचं आहे. तर मी या ठिकाणी सर्व ऑल सिलेक्ट केले. ऑल सिलेक्ट केल्यानंतर सॉरी या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला जिथे डिलीट करायचं असेल, जो ऑप्शन तुम्हाला डिलीट करायचं असेल त्या ठिकाणी क्लिक करा, तुम्हाला टिक करायचं आहे. अदरवाईज तुम्हाला कुठलेही या ठिकाणी डिलीट करायचं नसेल तर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असाइन प्रेफरन्स या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, नंबरिंग द्यायचं आहे. सोलापूर, कोल्हापूर, कोल्हापूर, नागपूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर असं तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स दिसणार. एक नंबर तुम्हाला कुठे टाकायचं आहे, तर बघा मी एक नंबर या ठिकाणी ते एक नंबर आले बघा. नंतर मला दोन नंबर कुठे करायचं आहे, नागपूर, आणि तिसरं नागपूर द्यायचं आहे, चौथं नागपूर. हे बघा नंबर या ठिकाणी सिरियल वाईज तुम्ही जसं सिलेक्ट करणार आहे तसंच या ठिकाणी आपल्याला सिरियल येणार आहेत. तर नंतर मी कोल्हापूर, कोल्हापूर आणि सोलापूर असं सिलेक्ट केलं. हे सर्व सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा one two three four five six seven असं नंबरिंग आलं आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यात पहिल्यांदा अप्लाय करायचं आहे त्याच जिल्ह्याचं तुम्हाला नंबरिंग द्यायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं, सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे बघा इथे न एक नवीन ऑप्शन आले मित्रांनो, रिअरेंज प्रेफरन्स. तुम्ही जर लक लॉक जरी केलं प्रेफरन्स तरी तुम्हाला या ठिकाणी रिअरेंज प्रेफरन्स तुम्हाला देता येणार आहेत. तर बघा एकूण टोटल किती देण्यात आले मला सात. नोट असाइन प्रेफरन्स किती सिलेक्ट केले मी झिरो, तर म्हणजे पूर्ण सिलेक्ट करून दिले मी, त्याच्यामुळे झिरो दाखवते. आणि टोटल प्रेफरन्स किती आहे, सात आहेत. नंतर तुम्हाला एखादं प्रेफरन्स डिलीट करायचं असेल तर तुम्ही डिलीट सर्व डिलीट करायचं असेल तर डिलीट करू शकता, किंवा रिअरेंज तुम्हाला सिरियल द्यायचं असेल तर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अदरवाईज तुम्हाला हे कुठलेही सर्व तुम्हाला अप्लाय करायचं प्रेफरन्स द्यायचं तर तुम्ही या ठिकाणी सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा आता तुमचंही या ठिकाणी सर्व प्रेफरन्स दिसणार आहे. तुम्ही जेवढं प्र या ठिकाणी अप्लाय केलं असेल, प्रेफरन्स दिले ते तेवढं या ठिकाणी सिरियल्स आपल्याला दिसणार one two three four five six असं आपल्याला कोणकोणत्या लँग्वेजमध्ये आपण अप्लाय केलं आहे. नंतर आपल्याला डिक्लेरेशन बघा या बॉक्सवरती टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर आपल्याला लॉक प्रेफरन्स या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे.
मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका. बघा, information it necessary to check if all preference sequence are arrange properly. Preference given cannot be the change for modify after the are lock by you. तर काय म्हटलंय मित्रांनो, एकदा तुम्ही प्रेफरन्स लॉक केल्यानंतर तुम्हाला कुठलाही चेंजेस करता येणार नाही. तर तुम्ही एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. Are you sure you want to lock your preference? तर येस करून या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. कॅप्चा जसं आहे तसं या ठिकाणी फिलअप करायचं आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आले असेल. बघा, लोडिंग येत आहे मित्रांनो, वेट करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहेत. नेटवर्क इश्यू असल्या कारणाने या ठिकाणी ओ टी पी येत नाही मित्रांनो. तर बघा, वेट करायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचं या ठिकाणी काय होईल, प्रेफरन्स सर्व विदाऊट इंटरव्ह्यूचं लॉक होऊन जाणार आहे. तुम्हाला जर ओ टी पी आली नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, रिसेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिसेंड या बटनावरती क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला प्रेफरन्स द्यायचं आहे. न चुकता तुम्ही या याच पद्धतीने तुम्ही प्रेफरन्स लॉक करा मित्रांनो. आणि आपला जे विषय आहे ते आपण चेक करून घ्यायचं आहे, कारण टेक्निकल टेक्निकल इश्यू असते. कारण कुठल्याही आपलं जर मराठी असेल आणि आपल्याला ज त्या ठिकाणी हि हिस्ट्री आलं असेल किंवा एखादा विषय आला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, प्रेफरन्स डिलीट करून द्यायचं. मी डिलीट तुम्हाला प्रोसेस कशी असते तेही दाखवलं तुम्हाला. या पद्धतीने आपल्याला विथ इंटरव्ह्यूचं सुद्धा आपल्याला जनरेट प्रेफरन्स आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपल्याला सेम टू सेम जसं मी तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूचं प्रेफरन्स कसं द्यायचं ते मी तुम्हाला दाखवलं, तसंच तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं, जाहिरात बघायचं. जाहिरात आपल्या आपल्या विषयाची आहे का जाहिरात किंवा आपल्या कॅटेगरीची जागा किंवा आपल्याला त्या ठिकाणी आपण जे नंबरिंग देत आहोत वन टू थ्री फोर, आपल्याला कुठे अप्लाय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला अप्लाय करायचं करायचं नसेल त्या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला ते ऑप्शन डिलीट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नोकरी हवी असेल, कुठेही हवी असेल तर तुम्ही ऑल सिलेक्ट करायचं आणि नंतर आपल्याला नेक्स्ट बाय ज जसं मी तुम्हाला लॉक करून दाखवलं त्याच पद्धतीने तुम्हाला लॉक करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तुमचं preference lock करून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.